नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. अधिकारी कर्मचारी गावात हजर राहत नसल्याने पाच युवकाचे शोले स्टाईल आंदोलन. ठोस आश्वासन मिळेपर्यंत आंदोलन सुरूच राहणार. दिग्रसच्या विश्रामगृहासमोरील पाण्याच्या टाकीवर चढले पाच युवक. Digras तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, आरोग्य कर्मचारी, जिल्हा परिषदेचे शिक्षक यांना ग्रामीण भागात राहून नागरिकांचे कामे करावी अशी सक्ती असताना सुद्धा एकही अधिकारी, कर्मचारी, शिक्षक गावात राहत नसल्याने ग्रामीण भागातील जनतेला Digras येथे येऊन कामे करून घ्यावे लागतात, ज्यामध्ये ग्रामस्थांचे दोन दोन दिवस जातात. तसेच ग्रामस्थांना नाहक मानसिक त्रास व आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतो. तहसीलदार यांना याबाबत अवगत केल्यानंतर सुद्धा काहीच फरक पडला नाही. त्यामुळे Digras तालुक्यातील मोख व साखरा गावचे विशाल चव्हाण, मांगीलाल चव्हाण, अंकुश राठोड, रुपेश जाधव, योगेश राठोड या भूमिपुत्र संघटनाच्या पदाधिकाऱ्यांनी विश्रामगृहासमोरील पाण्याच्या टाकीवर चढून आज दिनांक तेरा सप्टेंबर रोजी आंदोलन सुरू केले. जोपर्यंत ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचे आंदोलकांनी कळविले आहे.
Digras Digras तालुक्यातील ग्रामसेवक, पटवारी, कृषी अधिकारी, वायरमन, पशुवैद्यकीय अधिकारी, आरोग्य कर्मचारी गावातले यांना नेमून दिलेल्या गावात राहायचं शासनाने सांगितलेलं असताना, बंधनकारक असताना ते एकही गावात, कुठल्याही गावात राहत नाही. कसला निवेदन आम्ही तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे, तरी ते लोक ऐकायला तयार नाही. त्याच्यामुळे आम्हाला नाईलाजाने शोले आंदोलन करावं लागेल.
आणि हे कुठपर्यंत कराल तुम्ही आता आंदोलन?
जो जोपर्यंत इथं संबंधित अधिकारी, कोणी जबाबदारी अधिकारी इथे येणार नाही, आम्हाला आमच्या मागण्या मान्य करणार नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहील.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.